नमस्कार, एज्युकेशन प्लसवर आपले स्वागत आहे. आज आपण सामान्य ज्ञानचे प्रश्न व त्यांची उत्तरे पाहणार आहोत. पृथ्वीच्या वातावरणात कोणता वायू सर्वात जास्त प्रमाणात आहे? नायट्रोजन. जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून कोणता देश ओळखला जातो? भारत. शरीरात रक्तपुरवठा कोणत्या अवयवामुळे होतो? हृदय. सर्वयोग्य दाता म्हणून ओळखला जाणारा रक्तगट कोणता? ओ. संगणकाचा शोध कोणी लावला? Charles Babbage. मासे कोणत्या इंद्रियाद्वारे श्वसन करतात? कल्ले. मासे कल्ले या इंद्रियाद्वारे श्वसन करतात. आर बी आयचे पूर्ण नाव काय? Reserve Bank of India. Kumbh Mela महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात भरतो? नाशिक. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? सातशे वीस किलोमीटर. विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? Thomas Edison. Maharashtra राज्याच्या पश्चिम दिशेला कोणता समुद्र आहे? अरबी समुद्र. महाराष्ट्र राज्याचे किती प्रशासकीय विभाग आहेत? सहा. प्रशासकीय विभागांची नावे सांगा. नागपूर, अमरावती, औरंगाबाद, नाशिक, पुणे, मुंबई. साने गुरुजींचे पूर्ण नाव काय? पांडुरंग सदाशिव साने. जेथे मीठ तयार करतात त्या जागेला काय म्हणतात? मिठागर. असा कोणता पक्षी आहे जो कधीच आपले घरटे बांधत नाही? कोकिळ. पन्ना ही हिऱ्याची खाण कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेश.
क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई शहर. महात्मा गांधीजींना सर्वप्रथम महात्मा असे कोणी संबोधले? रवींद्रनाथ टागोर. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? गोदावरी. केसरी व मराठा ही वृत्तपत्रे कोणी सुरू केली? लोकमान्य टिळक. एक डॉलर म्हणजे किती रुपये? एक डॉलर म्हणजे पंच्याहत्तर पॉईंट शून्य सहा भारतीय रुपये. नोटबंदी कधी घोषित करण्यात आली? अठरा नोव्हेंबर दोन हजार सतरा. या नोटबंदीत कोणत्या नोटा बंद करण्यात आल्या? जुन्या पाचशे व हजार. शून्याचा शोध कोणत्या देशात लागला? भारत. कोणता पक्षी फक्त पावसाचे पाणी पितो? चातक पक्षी. कोणता प्राणी सर्वात जास्त वेगाने धावतो? चित्ता. स्वामी विवेकानंद यांचे खरे नाव काय? नरेंद्रनाथ दत्त. भारतातील सर्व नोटांवर किती भाषा छापलेल्या असतात? पंधरा. परिवलन म्हणजे काय? पृथ्वी स्वतःच्या अक्षाभोवती फिरते याला परिवलन असे म्हणतात. परिभ्रमण म्हणजे काय? पृथ्वी सूर्याभोवती फिरते याला परिभ्रमण असे म्हणतात. पृथ्वीचा आकार कसा आहे? जिओइड. पृथ्वीचा जो अंडाकृती आकार आहे या आकाराला जिओइड असे नाव आहे. मानवी शरीराचा सामान्य रक्तदाब म्हणजेच बी पी किती असतो? एकशे तीस ऐंशी. मानवी शरीराचे सामान्य तापमान किती असते? सदोतीस अंश सेल्सिअस किंवा अठ्ठ्याण्णव फॅरेडाईज.
पृथ्वीवरील सर्वात पहिला जीव कोणता? अमिबा हा पृथ्वीवरील सर्वात पहिला जीव आहे आणि हा जीव पाण्यात सापडला. महाराष्ट्रातील चादरीसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? सोलापूर. मीठ कोणत्या पाण्यापासून तयार करतात? मीठ समुद्राच्या पाण्यापासून तयार करतात. महाराष्ट्र राज्याच्या समुद्र किनाऱ्याजवळ कोणता व्यवसाय चालतो? मासेमारी. भारताच्या दक्षिण दिशेला असणारा महासागर कोणता? हिंदी महासागर. सानिया मिर्झा कोणत्या खेळाशी निगडीत आहे? Lawn tennis. Everest शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण? बचेंद्री पाल. हरित क्रांती कशाशी निगडीत आहे? अन्नधान्य उत्पादनात वाढ. धवल क्रांती कशाशी निगडीत आहे? धवल क्रांती दुधाच्या उत्पन्नात वाढ याच्याशी निगडीत आहे. जागतिक योग दिन कधी साजरा करतात? एकवीस जून. भारतातील पहिली कापड गिरणी कोठे सुरू झाली? मुंबई. कोरोना व्हायरस सर्वप्रथम कोणत्या शहरात सापडला? चीन या देशातील वुहान या शहरात सर्वप्रथम कोरोना व्हायरस सापडला. कोणत्या राज्यात सर्वात जास्त साखर कारखाने आहेत? महाराष्ट्र. भांड्याला कलई देण्यासाठी कोणता धातू वापरतात? कथील. ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला? ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोठे लिहिला? नेवासे. अग्निशामक यंत्रात कोणता वायू वापरतात? Carbon dioxide C O two.
आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून कोणाला संबोधले जाते? पंडित जवाहरलाल नेहरू. राजमुद्रेतील सिंह कशाचे प्रतीक आहेत? सामर्थ्य. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यानंतर जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.